काय आनंदा, इकडे येत नाही सकाळ दुपारचे, मग तू कसं काय आलाय आज?
अरे, आज इकडं बैला पाहायला सकाळी आलतो. पण बैला पाहिल्यानंतर मग मी तिकडे जाणार होतो आज ना.
हा का?
पण बैला पाहायला मग आलो इकडं, असं झालं.
अरे मग तू येत नाही कधी म्हणून म्हणला नाही का?
नाही नाही, बैला तिकडेच फिरत होतो, पण ती इकडं पाहायला ना, मग ते आणली इकडं. सकाळी आलतो ना.
इकडे कसं आहे, चारा आहे भरपूर आहे. आणि सपाट वाटा ते.
नाही, चारा आहे बुवा. हा, पण मग तिकडं जायचं होतं, पण आलो इकडं.
त्यामुळं मग.
असं झालं.
मग येल गे कुठं गेलं, पका ऊन झालाय आणि कुठं गेलं तर कुठं नाही. आलं मग येल का दिसलं रे? आला कुठं गेलं तर कुठं नाही, मोकार ऊन झालाय.
आणले तुला.
अरे शेळी आहे ना इकडं वर आहे.
वर गेली मग.
नाही जाणार बोले. बरं, इकडं पुढं जातोय. इकडं मोकार जंगल आहे, मग झाडा झुडात येईन आणि गारव्याला गेला असतील. जातो बरं इकडं वरून फेर फेरीत. तर बरं पाहत पाहत जातो. ह्या पाय इडं ती मस्त असं सावलीला आलं ती. काय रे वामण्या चिमण्या, ऊन लागला काय तुम्हाला? हा, मस्त आलं बरं का सावलीला, मस्त गार गार हवंय पा बरं, मस्त सावली पण आहे. तर पाहू शकता आपलं वामण्या चिमण्या इडं कस काय त्याले ना ऊन लागत आहे ना, त्यामुळं मग सावली आहे ना भारी भारी चरत होत आणि एकदम निवांत नाद होत. त्याला पायाला लागत नाही, वळायला लागत नाही. फक्त इकडं तिकडे गेलं का मग पाहायचं कुठं गेलं काय झालं, लक्ष ठेवून राहायला लागत आहे. तर चला, मोकार जांभळा आला रे, पाऊस येतो काय होतो काय माहित.
एकदम वातावरण भारी झालंय मग मित्रांनो.
आहे ना?
पहा वातावरण.
बघा पाऊस या झाला.
पाऊस या झालाय.
ढग बिग दाखवू आपण. एक वामना चिमणा चरतोय या इकडं शेळ्या ते.
तिकडं आमच्या शेळ्या चरत्यात.
शेळ्या पण आहे ते, त्या पा तिकडे शेळ्या ते. आणि मग काय चालत तो आला, बरं आहे ना मग?
काय नाही, निवांत आहे बुवा आता.
फार निवांत ना.
आपण बैल लावले तिकडं आपण.
तिकडे लावल्यात काय?
तिकडे लावलं होतं.
लय दिवसानं वर आला रे आज इकडे.
हा मग लय दिवसानं म्हणलं जावा भेटायला.
तू पार त्या तिकडे जात आहे माळाला.
नाही, मी दुसरीकडे जातोय लांब मागं टेकडाला जातोय वर.
मग मग काय चालाय मग, चॅनल कसा व्यवस्थित चालाय ना?
नाही, चॅनल व्यवस्थित झालंय.
तर मित्रांनो पहा, याला चॅनल खोलून दिलाय. हे पण आपला गुराखी गायक आहे आणि आपलाच मित्र आहे, आपल्याच गावातले. आणि तो बराच दिवस मला म्हणतो होता का चॅनल खोलून दे मला पण, मला पण व्हिडिओ बनवायचा नाद आहे. तर त्याला पण चॅनल खोलून दिला आपण. आणि तुला म्या टायटल कसा द्यायचा त्या तुला येईल ना आता?
हा, येईल आता.
आणि बॅनर कसा बनवायचा ते पण तुला सांगितलं.
ते पण शिकवलंय मग ते.
हां. हां, तर बॅनरसुद्धा बनवता आता. तू एक व्हिडिओ टाकले मग आली वेलगेनची, तिला बॅनर बिनर बनवलाय ना तो?
हा, बनवलंय मग.
आणि व्हिडिओ टाकून दिले का?
हिरी टाकून दिली.
हा काय, यूट्यूबला झाले का अपलोड?
यूट्यूबला अपलोड झाली.
हा ना. तर तुझ्या चॅनलचं नाव काय आहे?
आदिवासी मराठी ब्लॉग.
आदिवासी मराठी ब्लॉग का? मस्त चॅनलचं नाव आहे. मग आपण आदिवासी माणसं ना.
हा, आदिवासी आपण.
तर जनावरा हेरायची, पाहायची नाही का? आपल्या जनावरांच्या मागे काहीतरी करमणूक करायची असं.
करमणूक पाहिजे बुवा, थोडंफार.
तर मग पहा, याने पण मस्त असा आदिवासी मराठी ब्लॉग आहे यांचा, आनंदा कोंडावळे आपला मित्र. आणि त्या बराच दिवस मला म्हणत होता ना, त्यामुळं मग त्याला पण म्हणलं देतो एक दिवस, मला थोडंसं सवड झाली का मग देतो तुला चॅनल खोलून. तर चॅनल खोलून दिला आहे. मी सकाळी नाही बघितला, पण मग आज मी त्याची व्हिडिओ नक्की बघेल, कसं काय व्हिडिओ झाले. आणि आपल्या येलग्यांची, वामना चिमण्याची येलग्याची व्हिडिओ टाकले.
व्हिडिओ टाकले.
<laughs> मग बरेच जनावरांक गुराख्या येतात, पण मग आज नाही कोणी आहे ना?
आज कोण नाही, आम्ही दोघंच आहे. हां. आज कोण नाही, पण आहेत निमित्त त्या साईडला.
त्या साईडला.
त्या साईडला.
वर भरपूर असा माळ आहे ना?
हा, वरती माळ आहे, वरती गुरा असतील.
ह्या इकडं येलगी चरत आहेत दुसऱ्यांची आणि शेळ्या, इकडं पण भरपूर मोठा माळ आहे.
इकडं खाली
तर त्यामुळं
आम्ही दरीला आहे खाली आणि ती वरती असतील.
हां, तर आम्ही दरीलाच, वळालाच आहे, म्हणजे थोडासा वळ आहे इकडं खाली.
हां.
आणि तिकडे बसलोय, म्हणलं आता काय काय काम नाही, बसा जनावरं चरत्यात. आणि त्याचे पण बैला पळत नाहीत आणि मै सुद्धा बैला पळत नाही, एकदम निवांत चरत्यात का रे भाऊ?
हा.
तर काही माणसं गेल्यात वर. तो डगळा मामा आला असता ना, पार हसून हसून जाम झाला असतो.
हा.
त्या आला का?
तो आलाच नाही आज.
आलाच नाही. आला का दिवस कसा जातोय काही कळतच नाही.
तो कुठे गेला माहित नाही.
तर डगळा मामा आहे ना, गप्पा सांगा, गप सांगा, तर एवढं डेंजर आहे.
हा.
पार ना पार पोट धरू धरू हसत, त्याची बैला पळत नाही, आमची
त्याची पण एक दिवस तुम्हाला व्हिडिओ दाखवू मित्रांनो.
तर त्याचे पण आपण एक दिवस आहे ना गप्पा सांगता सांगताना व्हिडिओ दाखवू.
दाखवणार आहे.
आणि एकदम असा हसून मस्त असा आणि आवाज मोकार कडक आहे खरं बा.
पुढच्या व्हिडिओला पण त्याची आपण त्या करू शकते.
तर आपण व्हिडिओ टाकू त्याची पुढच्या वारला.
हा.
तर मग कसं काय चालय? तर ह्या चॅनल आपला आनंदा कोंडावळे आदिवासी मराठी ब्लॉग ह्या चॅनलला नक्की जाऊन सबस्क्राईब करा आणि त्याला भरपूर असं प्रेम द्या. आणि आपला गावरान माणूस आहे, आपला आदिवासी भागातून, मुळणे पट्ट्यातून. तर चला, त्याच्या पण व्हिडिओ चांगले चांगले येतील. आणि आता जो जरा नवीनच आहे, त्याला पण समजून घ्या आणि त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन येणाऱ्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी मित्रांनो. व्हिडिओ थांबतो. धन्यवाद.